सनी फुलमाळी हा पुण्यातील लोहगाव परिसरातल्या एका अत्यंत गरीब कुटुंबातील तरुण कुस्तीपटू. त्यांचं घर ताडपत्रीच्या झोपडीत आहे. भिंती नाहीत, पावसाचं पाणी आत येतं. पण त्याने परिस्थितीवर कधीही हार मानली नाही. वडील नंदीबैल घेऊन फिरण्याचं काम करतात आणि आई सोयादोऱ्या विकून घर चालवते. अशा परिस्थितीत रोज सकाळी उठून सनी कुस्तीची तालीम करत राहिला आणि त्याच मेहनतीचं फळ त्याने बहरीनमध्ये झालेल्या आशियाई युवक कुस्ती स्पर्धेत 60 किलो वजनी गटात सुवर्णपदक जिंकून मिळवलं. आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचं आणि महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल केलं. त्याचे व्हिडिओ, त्याची झोपडी आणि त्याची मेहनत हे सोशल मीडियावर जोरात व्हायरल होत आहेत. लोक त्याला गरिबीतून उभा राहिलेला गोल्डन बॉय असं म्हणत आहेत. सनीची ही कथा म्हणजे जिद्द, संघर्ष आणि स्वप्नांवर विश्वास ठेवलं तर कुणीही काहीही करू शकतं याचं जिवंत उदाहरण आहे. सनी फुलमाळीची ही गोष्ट फक्त एका खेळाडूचं यश नाही, तर आपल्या व्यवस्थेला दाखवणारा मोठा संदेश आहे. महाराष्ट्रात आणि भारतात अशा हजारो गरीब घरातील खेळाडू आहेत जे झोपडीत, तंबूत, कच्च्या मैदानावर सराव करतात. पण त्यांच्या मेहनतीकडे पाहायला, प्रोत्साहन द्यायला किंवा सुविधा द्यायला कोणी नसतं. आज सनीने स्वतःच्या जिद्दीने सुवर्णपदक आणलं, पण प्रत्येक मुलाकडे सनीसारखी संधी, तालीम, आहार आणि मार्गदर्शन असेल तर किती सुवर्णपदके आपला भारत देश जिंकू शकेल. म्हणून सरकारने, खेळ विभागाने आणि स्थानिक प्रशासनाने अशा खेळाडूंना शोधून त्यांना योग्य सुविधा, मैदाने, तज्ज्ञ प्रशिक्षण आणि आर्थिक मदत देणं खूप गरजेचं आहे. खेळ फक्त पुरस्काराने नाही, तर योग्य आधाराने वाढतो. सनी फुलमाळी हे उदाहरण सांगतं की प्रतिभा आपल्या देशात भरपूर आहे. गरज आहे ती फक्त सरकारच्या लक्षाची आणि खेळाडूंना उभं करण्याच्या ठाम निर्णयाची. मित्रांनो, सनीची ही कथा सांगते, गरीब असला तरी चालतं, साधन नसलं तरी चालतं, पण मनात जिद्द आणि स्वप्न असलं की काहीही शक्य आहे. महाराष्ट्राचा हा सुवर्णवीर हजारो तरुणांसाठी प्रेरणादायी ठरतोय. त्याच्याकडे पाहून एकच गोष्ट मनात येते, परिस्थिती कमजोर असली तरी मन मजबूत असेल तर यश पक्कं असतं. धन्यवाद. जय हिंद.